सावंतवाडी शहरात झाले डॉक्टर फोन यांच्या शोरूमचं ग्रँड ओपनिंग. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर S and T private limited doctor phone यांनी आपल्या दुसऱ्या फ्रँचायझी शोरूमचं सावंतवाडीत दिमाखात उद्घाटन केलं. भव्य आणि सुसज्ज मोबाईल, स्मार्ट इलेक्ट्रॉनिक शोरूम आणि सर्व्हिस सेंटरचं उद्घाटन यावेळी करण्यात आलं. दत्तात्रय निवास, गांधी चौक, तारा हॉटेलसमोर याचं ग्रँड ओपनिंग करण्यात आलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यात डॉक्टर फोन दर्जेदार सेवा देण्यासाठी उपलब्ध झालं आहे. विविध प्रकारचे मोबाईल्स, स्मार्ट इलेक्ट्रॉनिक वस्तू इथे उपलब्ध आहेत. या शोरूमचा शुभारंभ दिमाखात करण्यात आला. Doctor phone Sawantwadi Services and Tech Hub Private Limited Managing Director Mihir, Seema Milind Jayanand Matkar व मटकर कुटुंबीय तसेच पंकज कृष्णा सावंत, Founder, Services and Tech Hub Private Limited, Sneha Pankaj Sawant, C E O, Services and Tech Hub Private Limited, यानंतर विविध स्नेही तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. दरम्यान मिहीर मटकर आणि त्यांच्या टीमला विविध स्तरावरून अभिनंदन करण्यात आलं. सावंतवाडीच नव्हे तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा आणि तळ कोकण तसेच गोव्यातील अनेक दिग्गज मान्यवरांनी मिहीर मटकर यांच्या डॉक्टर फोन या शोरूमला स्नेहपूर्वक भेट देऊन त्यांचे अभिनंदन केले. यावेळी उपस्थितांचे आभारही मिहीर मटकर आणि त्यांच्या आई सीमा मटकर यांनी मानले.